चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार आता या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारता झालाय की अखेर कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव आणि सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यामागची कारणे कोणती आणि ज्या तारखेपासून सोयाबीनचा भाव वाढणार आहे तर या वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे. चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची आवक ही किरकोळ प्रमाणात होत आहे. इथून दिवाळीपर्यंत सोयाबीनची आवक ही अशाच पद्धतीनं सुरू राहील. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची जी आवक होत आहे त्या आवकेमध्ये मॉइश्चरचं प्रमाण हे अत्यंत अधिक आहे. याच्यामुळे सोयाबीनला जो सध्या बाजारभाव मिळतोय तो साडेतीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटल आहे. जाणकारांच्या मते दिवाळीपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावाची परिस्थिती ही अशीच राहणार आहे. पण दिवाळी संपल्यानंतर दोन तीन दिवसाचा कालावधी उरकला की ज्या नवीन ऑइल मिल्स असतात त्या सुरू होतात आणि त्यांना सोयाबीनची गरज असते. दुसरी गोष्ट, मागच्या वर्षीचा सोयाबीनचा शिल्लक साठा हा अधिक नाही आणि जसं जसं मॉइश्चर कमी होत जाते तसं तसं व्यापारी स्टॉकिंगसाठी सोयाबीन हे खरेदी करत असतात. म्हणजे पंचवीस ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होत असतो आणि होणार आहे. आणि याच्यामुळं आपल्याला पंचवीस ऑक्टोबरपासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारताना आणि वधारताना दिसेल. या वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पंचवीस ऑक्टोबर नंतर तात्काळ अडतीसशे ते बेचाळीसशे होईल आणि नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरा दिवसात बाजारभाव पातळी ही चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावणार आहे. अशा परिस्थितीत सोयाबीनची विक्री कधी करायची तर तुम्हाला सांगतो, दिवाळीच्या अगोदर अजिबात करायची नाही. शक्य असेल तर नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला इथं फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.